विजयदुर्ग किल्ल्याच्या यशवंत महादरवाजातून किल्ल्यात प्रवेश करताच समोर काही तोफा व तोफगोळे पाहायला मिळतात. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस प्रथम खलबतखान्याची इमारत दिसते. याला लागून असलेल्या पायऱ्यांच्या वाटेने ध्वजस्तंभाजवळ जातो. येथे 3 मजली बुरुज. येथून पहिला व दुसरा दरवाजा नजरेस पडतो. येथून तटावरून फेरी मारताना बुरुजावरच बांधलेली 2 मजली इमारत दिसते. तिला माडी म्हणतात. नरबुरुजाच्या पुढे राणीवासाची इमारत एका भव्य बुरुजावर बांधलेली दिसते. येथील पायऱ्याने खाली उतरल्यानंतर अनेक उद्ध्वस्त चौतरी पाहायला मिळतात. या ठिकाणी तुलसी टाके दिसते. पुढे तटावरून फेरी मारताना गणेश, राम, हनुमंत व दर्या बुरुज लागतो. दर्या बुरुजावरून एक चौकोनी विहीर पाहायला मिळते. यापुढे एक चुन्याचा घाणा आहे. बुरुजावर पाण्यासाठी ठेवलेल्या दगडी ढोणी आहे. पुढे तटबंदीवर अनुक्रमे तुटका, सिखारा, शिंदे, शाह, व्यंकट, सर्जा, शिवाजी, गगन, मनरंजन बुरुज पाहायला मिळतो. मनरंजन बुरुजावरून गोविंदा बुरुजाकडे जाताना उजव्या बाजूला किल्ल्याच्या मुख्य तटबंदीत एक चोर दरवाजा पाहायला मिळतो. बुरुज व तटबंदीत जंग्या व तोफांच्या माऱ्यासाठी झरोखे ठेवलेले. सदाशिव बुरुजाच्या पुढे खूप लढा बुरुज असून या बुरुजाजवळ एक भुयारी मार्ग आहे. किल्ल्यात मोठी आयताकृती दुमजली वस्ती असून तिला दरबार म्हणून ओळखले जाते. किल्ल्याच्या महादरवाजाजवळ दारुगोळ्याचे कोठार आहे.